चाकण MIDC भागात रुग्णवाहिका चालवण्यासाठी एका रुग्णवाहिकेला महिन्याला प्रत्येकी 5,000 रुपये खंडणी देण्याची मागणी करत 5 जणांनी एका तरुणावर कोयत्यानं वार केला. तसेच एका मोटारीची तोडफोड करत कोयता हवेत फिरवून दहशत निर्माण केली. ही घटना खराबवाडी ग्रामपंचायत कार्यालयासमोर घडली आहे. पोलिसांनी याबाबत तिघांना अटक केली आहे. विष्णू उर्फ बाळा नामदेव कुऱ्हाडे वयवर्ष 30, किशोर उर्फ साईनाथ नामदेव कुऱ्हाडे वयवर्ष 28, ओंकार गौतम टोके वयवर्ष 22, सर्वजण राहणार मेदनकरवाडी चाकण अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांच्यात आणखी 2 साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी 22 वर्षीय तरुणाने महाळुंगे MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. रुग्णवाहिका चाकण परिसरात चालू ठेवण्यासाठी प्रत्येक रुग्णवाहिकेमागे 5,000 रुपये द्यावे लागतील असे आरोपींनी सांगितले. खंडणीची मागणी करत फिर्यादीच्या मोटारीची तोडफोड करून नुकसान केले. त्यानंतर कोयता हवेत फिरवून दहशत निर्माण करून दुचाकीवरून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र फिर्यादीने पाठलाग करून ओंकार टोके याला पकडले. दरम्यान आरोपींनी फिर्यादीच्या मित्राच्या डोक्यात कोयत्यानं मारहाण केली. आरोपींची दुचाकी बंद पडल्याने ते दुचाकी सोडून पळून गेले. फिर्यादीने आरोपींची दुचाकी ताब्यात घेऊन पोलिसांना दिली. पोलिसांनी याबाबत तिघांना अटक केली आहे. तर महाळुंगे MIDC police अधिक तपास करत आहेत.